वाड्याला आली.
बरोबर.
मावशीबाई घरात असेल किंवा कामधंदा करत असेल. बाई ग, पहिले नावच कोण देता?
आव छोटी छोटी छोटी.
छोटी वा छोटी, मारत्या व्याले गोटी.
आपल्या इथे जीवांनी समायली दादू काय सांगा.
मावशीला आवाज देते का?
हो.
दे बरं मावशीला आवाज. हा, खरंच ना?
आता
आता नको, यांना बी घरी जाऊ द्या, मग तू एकटी बोंबा मारत बैस.
तुला बाबा मम्मीला बरं माहिती.
काय करते का?
मावशीबाईला पाहते का?
मावशीला पाहते?
हो.
तू या वचवचा गलीमध्ये मावशीला पाहते का?
हो.
तू मावशीला पाहत नाही, तू ना या पिंट्यावरती लाईन मारत होती.
हा.
तो का पिंटे आहे का? तो चांगला टेम्पे आहे, त्या मागला पिंट्या.
अगं, तुला काय माहिती का बाई?
हा?
तो काय माझा परका आहे का?
परका नाही का?
नाहीये.
मग कोण आहे?
माझा सख्खा चुलत भाऊ आहे.
माय व, काय त्याले भाऊ माय नाराज करत नाही का? दे बरं मावशीला आवाज.
अगं, मावशीबाईला आवाज मी देते.
तू देते का?
हो.
मला माहितीये बाई, सर्व मुलींमध्ये हुशार, चातुर, फिरण्यामध्ये पहिला नंबर, खाण्यामध्ये पहिला नंबर, झोपण्यामध्ये पहिला नंबर, लाईन मारण्यामध्ये पहिला नंबर.
मी. मी. माझा. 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 नाही वा, त्याच्यामध्ये नाहीये.
मग कशामध्ये?
मी मावशीला आवाज देते, माझ्याकडे नीट लक्ष दे.
असं का?
असा आवाज देते, असा आवाज देते, आत्ताच जाते, लगेच घालते.
काय घालते?
मावशीच्या दारात पाय.
मग असं का बोलणार होती तू?
आत्ताच बोलणार होते ना.
असं का?
देऊ का मावशीला आवाज?
दे मावशीला आवाज दे.
अगं मावशी. अगं, या काय आवाज देणार? आवाज मी देते ना.
मला माहितीये बाई, सर्व मुलींमध्ये हुशार तू आहे.
हा.
तू आवाज देते ना?
हा.
तू आवाज दे बरं खरंच.
देऊ का आवाज?
मग?
तू माझ्याकडे लक्ष दे.
तुझ्याकडे ना बारीक लक्ष आहे.
हा. लय बारीक द्यायचं हा.
पहिल्यापासून बारीक, माझंच काय, याचं सुद्धा लक्ष तुझ्याकडे दे. मला माहिती तू मोबाईल मध्ये ना.
माझ्याकडे लक्ष दे.
हा, लक्ष आहे. काय करते का?
अगं, आवाज शकते ग.
बाई, आवाज शकू नको.
काय?
अगं आवाज शकले ना बाईला काय होत?
काय होतो?
अगं बाईला मग खडा होत.
का हो, मुतखडा होतो? अगं, मुतखडा होत नाही, आवाज मोकळा निघतो.
नाही का? असं का? दे बरं आवाज.
देऊ का?
हा.
अगं मावशी बाई. काय झालं तुला बॉम्बा मारायला? काय झालं ग?
बाई का या पोरीनं काय आवाज द्या, मी का तोंडावरती मारून घ्यावा?
काय आवाज दिला बाई, खरंच त्यांनी काय आवाज दिला.
काय गोड आवाज निघला बाई.
मग बाई.
तो आवाज देते का?
आवाज मी देऊ?
हा.
आवाज मी देऊ?
तो दे ना.
मला नाही द्यायचा का आवाज?
मावशीला.
मावशीबाईला.
मग?
मावशीबाई कुठं आहे?
घरात.
घरात काय करते?
काम धंदा.
असं आहे का?
हा.
आज दिवस लागेल.
मग?
कोणाच्या भरोशावर?
माझ्या भरोश्यावर.
बाई गो बाई, तुझ्या भरोशावर.
हा.
नको ग बाई, मी तुझ्या भरोश्यावर राहत येत नाही. नाही ना, ते त्यांच्या भरोश्यावर राहत येते.
त्यांच्या भरोश्यावर?
हा.
ते म्हणजे कोण ग?
ते मी तुला एवढं बी माहित नाही?
नाही ना.
ए चावट तुम्ही चावट. अगं ते म्हणजे माझे सलमान खान आले, सलमान खान.
दाखव बरं मला कुठे.
माझा सलमान खान दाखवते, पण त्याच्यावर लाईन मारू नको.
नाही ते धंदे सोडले ना.
लई चावट आहे बाई तू, लई चावट. मला माहिती तू कशी येते.
कशी ग?
नाही ना सांगते ना, कोपऱ्यात जाते.
आता नाही जात ना.
अगं चोर बरोबर पकडली. बाई, माझा सलमान खान पाहिजे ना, तुझ्या तोंडाला पाणी सोडून बाई पाणी. लई देख नाही बाई, लई चिकना आहे.
कुठे आहे ते तुझे सलमान खान?
लई भारी, लई भारी, लई भारी.
लई भारी.
हा.
दाखवा ना मग.
दाखवू?
हो.
खरंच?
हो.
बाई गो, आपले सलमान खान, आपले सलमान खान कसं बसले चष्मेवाले पाय फेटा बांधून.
ते तुझे सलमान खान?
ते माझे सलमान खान.
मी त्यांच्यासोबत बोलू का?
अगं बोल बोल, तुला आज मौका आहे ग बोलायचा, बोल.
का चष्मेवाले पाहुणा, जेवले का? चष्मेवाले पाहुणा, हाय. हात वर करा असं. करा ना हो, करा ना हो. बाई, ते माझ्यासोबत बोलणार नाही.
मला माहितीये बाई, ते तुझ्यासोबत बोलणार नाही, बोलत फक्त माझ्यासोबत. मी बोलू? कारभारी, कारभारी. ओ कारभारी, कारभारी, तुम्ही हसू नका ना. तुम्ही तिकडे हसल्यावर मला कसं बसं होतं ना इकडं.
कसं मसं म्हणजे का?
अगं, कुच्चू मुच्चू. समजलं? त्यालाच म्हणते बाई कुच्चू मुच्चू. कारभारी, मी तुम्हाला भेट देते, हं? मी भेट दिल्यावर तुम्ही पण द्यायचं. नाराज नाही करायचं मला. इकडं तिकडं पाहायचं नाही, चांगलं लक्ष द्यायचं माझ्याकड. कारभारी.
अगं, हे काय केलं ग?
अगं, पप्पी दिली ग, पप्पी दिली ना.
अगं, तू त्यांना पप्पी तर दिली, पण त्यांच्या तोंडात दात आहे का?
ए, माझ्या नवऱ्याची इज्जत घेऊ नको. तोंडात दात नाही, दाताला काय करायचं ग? फक्त होटच पाहिजे, किस गेलं तरच मज्जा वाटते.
दे मावशी बाईला आवाज दे.
देऊ आवाज?
करू हिम्मत.
कर.
या तुम्ही वरती चॅनल आपलं वरती. नाही हो, या काय माहिती मग. हा, नाव तर येतंय.
अगं दे ना मावशी बाईला आवाज.
त्यांनी चॅनल
दे मग, करू हिम्मत. तुझ्या भरोश्यावर काय होणार तर नाही. खरंच करू हिम्मत. आगो ये मावशीबाई.